नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग पस्तीस. देवदत्ताच्या प्रकृतीविषयी बापूंचे दोन तीन दिवसाआड तिला पत्र येई. त्यांच्या जखमा हळूहळू बऱ्या होत आहेत हे वाचून तिला आनंद होई. पण मधुरा आणि वसुंधरा यांच्याविषयी त्या पत्रात चकार शब्दही नसे. देवदत्त तुझी आठवण काढीत होते हे शब्द बापूंच्या पत्रात वाचायला मिळतील अशा आशेने ते ती उघडी, पण व्यर्थ. मात्र प्रत्येक पत्राच्या शेवटी माझे व सौ सावित्रीचे तुला अनेक आशीर्वाद हे लिहायला ते विसरत नसत. देवदत्त बरा होऊन बंगल्यावर राहायला आला म्हणजे बापूंची पत्रे बंद होतील ही कल्पना तिला अस्वस्थ करू लागली. मन दुसरीकडे कुठेतरी गुंतवण्याकरता पीएच डीच्या प्रबंधाचा ती पुन्हा विचार करू लागली. या प्रबंधासाठी एके दिवशी संध्याकाळी ती दासबाबूंना भेटायला गेली. ते कुठल्यातरी सभेला गेले होते. त्यांची वाट पाहत ती अभ्यासिकेत बसली. बसून कंटाळा आला तेव्हा त्यांच्या मेजावरली पुस्तके चाळू लागली. ती चाळता चाळता तिची दृष्टी समोरच्या चित्राकडे गेली. मागच्या खेपेला दासबाबूंनी हे चित्र तिला दाखविले होते. त्यावेळी घाईघाईने तिने ते पाहिले होते. आता ती एकाग्र मनाने त्याच्या सौंदर्याचा आस्वाद घेऊ लागली. त्या चित्रातली वेल मोठी विचित्र होती. एका काळसर डोहाच्या काठावर फुलली होती ती. त्या डोहाचा ओलावा तिच्या मुळांना मिळत असावा. त्या वेलीच्या लहान लहान ढाळ्या आकाशाच्या दिशेने झेप घेत होत्या. जणू लांब उभ्या असलेल्या आईला कवटाळण्याकरता चिमुकले बाहू पसरणाऱ्या बालिकाच. आकाश त्यांच्यापासून फार फार दूर होते. त्याचा स्पर्श त्यांना कधीही होणे शक्य नव्हते. पण त्यांच्या प्रेमळ स्मितामध्ये त्या न्हाऊन निघाल्या होत्या.
प्रत्येक डहाळीवरल्या प्रफुल्ल फुलांचे रंग निराळे होते. काही फुले मिश्र रंगाची होती. पण हे सारे रंग किती नाजूक, किती मोहक दिसत होते. मात्र या वेलीच्या काही मोठ्या डहाळ्या वेड्यावाकड्या रीतीने उलट वळल्या होत्या. त्या काळसर डोहात पडलेली आपली अंधुक प्रतिबिंबे पाहण्यात त्या दंग झाल्या होत्या. पाताळातून जणू नागीणच वर येत आहे असा तिला प्रतिबिंबे पाहून भास होई. त्यांच्यावर फुललेल्या चित्रविचित्र फुलांचे रंग किती भडक होते. चित्राखाली चित्राचे नाव नव्हते, चित्रकाराचे नाव नव्हते. मात्र चित्र दाखविताना दासबाबू म्हणाले होते, प्रीती या वेलीसारखीच असते. नंदाच्या मनात आले, या चित्राला प्रीती हे नाव समर्पक ठरेल की मनुष्य हे नाव योग्य होईल? चित्रावरून तिने आपली दृष्टी दुसरीकडे वळवली. कोपऱ्यात बुद्धिबळाचा डाव मांडलेला दिसत होता. तिला दासबाबूंचे त्या दिवशीचे शब्द आठवू लागले. नीट पहा या पटाकडे. त्याच्या एका बाजूला बसली आहे सती सावित्री. दुसऱ्या बाजूला बसली आहे हॅम्लेटची आई. सावित्रीनं सत्यवानावर प्रेम केलं ते स्वतःला पूर्णपणे विसरून, आत्मप्रेमाच्या शृंखला तोडून. हॅम्लेटच्या आईला ते जमलं नाही. अनादिकाळापासून हा खेळ चालला आहे. अनंतकाळ तो राहणार आहे. या तंद्रीतून फोनच्या खणखणाटाने ती भानावर आली. आपल्याला परतायला उशीर होईल असे दासबाबू घरी सांगत होते. नंदा भेटायला आली आहे असे कळताच त्यांनी फोनवर बोलाविले. उद्या संध्याकाळी प्रबंधाच्या कामाकरिता येते असे सांगून नंदाने त्यांचा निरोप घेतला. मात्र घरी पोहोचेपर्यंत तिचे मन थाऱ्यावर नव्हते. दासबाबूंच्या अभ्यासिकेतले ते चित्र तिच्या डोळ्यापुढे नाचत होते.
ती घरी आली तेव्हा बापूंची तार तिची वाट पाहात होते. तारेत एवढाच मजकूर होता. वहिनीसाहेब अत्यवस्थ. ताबडतोब निघ. रात्री गाडीत अभद्र कल्पनांनी नंदाची पाठ पुरविली. राहून राहून तिला वाटे, वसू अस्वस्थ आहे. हे उगीच लिहिलेले असावे बापूंनी. खरे अस्वस्थ असतील देवदत्त. छे, आपण लोकोपवादाला भिवून निघून आलो हे काही चांगले केले नाही. अशा वेळी देवदत्ताच्या साहसाचे कौतुक करणारे, त्याच्याशी काव्यविनोदात रमून जाणारे आणि त्याच्या तडफडणाऱ्या मनावर फुंकर घालणारे कुणीतरी त्याच्यापाशी असायला हवे होते. विलासपुरात तसे कोण आहे? बापू फार फार प्रेमळ आहेत. देवदत्ताविषयी त्यांच्या मनात खूप माया आहे. पण ते पडले त्याचे नोकर. त्यातही नाकासमोर जाणारे. त्यांच्या पिढीची सगळी त्रैराशिके सम होती. या नव्या पिढीची व्यस्त उदाहरणे त्यांना कशी सोडविता येणार? नंदाला उतरवून घ्यायला बापू स्टेशनावर आले होते. गाडी बंगल्याकडे जात असताना त्यांच्या तोंडून तिने जी हकीकत ऐकली ती विलक्षण होती. कसलेतरी विषारी औषध घेऊन वसूने जीव द्यायचा प्रयत्न केला होता. डॉक्टरांनी मोठ्या शर्थीने तिचा प्राण वाचविला. पण अजून ती अर्धवट बेशुद्धच होती. झोपेच्या गोळ्या घ्यायची फार दिवसांची सवय होती तिला. त्यात या विषाची भर पडली. वसूला इस्पितळात नेल्यावर मधुरेने हाय खाल्ली. ती कुणाचेही ऐकेना. रडून रडून आकांत केला तिने. तिला फिट आली. सावध होताच नंदामावशी नंदामावशी म्हणून तिने भोकांड पसरले. त्या पोरीचे दुःख बापूंना बघवेना. म्हणून शेवटी त्यांनी तार केली. हे सारे ऐकून वसूने जीव द्यायचा प्रयत्न करण्यासारखे काय घडले होते हे नंदाला कळले नाही. ती द्विधा मनस्थितीत पडली. पण गाडी बंगल्यापाशी आल्यामुळे तिला बापूंना अधिक खोदून विचारताही येईना. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.